मेहनत सीढ़ियों की तरह होती है और भाग्य लिफ्ट की तरह होती है. लिफ्ट कभी भी बंद हो सकती है, लेकिन सीढ़ियाँ हमेशा ऊंचाई पर ले जाती है, ऊंचाई पर ले जाती है. ही अशी एक सीढी आहे, म्हणजेच अभ्यासाची सीढी आहे, सीढी त्याला आपण म्हणणार आहोत. आपण अभ्यास केलं किंवा त्यात कष्ट केले तरच आपलं चांगलं होणार आहे. पुन्हा नंतर आपल्या आयुष्यात कधीच फुल स्टॉप लागणार नाही आहे. एकदम चांगलं परिस्थिती आपलीमध्ये निर्माण होणार आहे. तर चला आपण पाहणार आहोत लसावी व मसावी हा नवीन चॅप्टर आपण पाहणार आहोत. 12 व 18चा मसावी काढायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला? 12चे अवयव पाडून घ्यायचे आहेत. 12चे अवयव आहेत 2 गुणिले 2 गुणिले 3. हे असे अवयव ज्या संख्येने 12ला भाग जातो त्या संख्येचे ते अवयव आहेत. नंतर आपल्याला 18चे अवयव पाडायचे आहेत. 18चे अवयव पाडताना आपण 2 गुणिले 3, 3 संग 18 आणि 3 सायंत्रिक 18 असे हे त्याचे अवयव आहेत. तर यातील आपल्याला काय करायचं आहे? मसावी काढत असताना दोन्हीतील सामायिक अवयव काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तर यामधील 2 आणि 3, हा 2 आणि हा 3, हे दोन्हीही सामायिक आहेत. मग मसावी काढताना मसावीचं सूत्र आहे मसावी बरोबर सामायिक अवयव, मसावी बरोबर सामायिक अवयव. या सामायिक अवयवांचा आपल्याला काय करायचं आहे तर गुणाकार करायचा आहे. तर यातील 2 व 3, 2 गुणिले 3, तर यांचा गुणाकार होतो 6. तर याचा मसावी आहे 6. अशाच प्रकारचे गणित पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.